नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये अक्षयने रमाला केस कापण्याचं चॅलेंज केलेलं असतं. मग आता रमा म्हणते की मलाही हरायचं नाही आहे, म्हणून ती जान्हवीला सांगते. मग जान्हवी म्हणते की ठीक आहे, आपण असा प्लॅन करू ना की अक्षय भाऊजींना धक्काच बसेल. ठरल्याप्रमाणे जान्हवी आणि रमाने प्लॅन केलेला असतो. रमाने केस कापल्याचं नाटक केलेलं असतं आणि मग रमा आता स्कार्फ गुंडाळून जान्हवीला सांगायला येते की मी आता अक्षयला भेटायला जाते. मग जान्हवी म्हणते की हो, चॅलेंज तू जिंकलेली आहेस असं जाऊन बोलायचं. पण मात्र रमाला भीती वाटते. रमा म्हणते की हो, ते चिडणार तर नाही ना? जान्हवी म्हणते की तुला चॅलेंज जिंकायचं होतं ना, जा गपचूप भाऊजींसमोर आणि दाखव केस. आता रमा आलेली आहे अक्षयसमोर. अक्षय म्हणतो की अगं तू कुठे चाललीस का, इतकं का बांधलंयस पॅक चेहरा? मग रमा आता तो स्कार्फ बाजूला काढून ठेवते. त्यानंतर अक्षयला धक्काच बसतो. अक्षय म्हणतो हे काय रमा, तुझे दोन वेण्या कुठे गेल्यात? रमा म्हणते की मी कापून टाकलेत केस, तुम्ही मला चॅलेंज केलं होतं ना, घ्या मी जिंकली आज, तुम्हाला हरवलं आहे मी. आता अक्षय तिच्या अवतीभोवतीच फिरायला लागतो आणि म्हणतो की अगं रमा, कुठे गेल्या तुझ्या दोन शेंड्या? अगं मी किती प्रेम करायचो तुझ्या केसांवरती, तुमचे लांब केस मला खूप आवडायचे. रमा अगं तू हे काय करून ठेवलंयस? रमा हसत असते. अक्षय म्हणतो की अगं मला इतका त्रास होतोय आणि तू हसतेस का? हो तुला स्वतःचं स्वातंत्र्य आहेच म्हणायला, पण काय गं केस कापताना एकदाही वाटलं नाही का मला विचारावं असं? काय करून ठेवलं ते, काय दिसतंय तू? मला बिलकुल पटलेलं नाही आहे हं रमा. तरी मात्र रमाला खूप हसायला येत असतं. रमा म्हणते की पण ते हे चॅलेंज होतं ना आणि मला हरायचं नव्हतं म्हणून मी हे केलं आहे. मग अक्षय म्हणतो की वा, खूप छान दिसतोय हो तुझा खराटा, तू घेऊन फिर, मी तर खूप मिस करतोय दोन वेण्या, तुझ्या दोन शेंड्या कुठे गेल्या? मला तुझे लांब केस खूप आवडायचे रमा, हे काय करून ठेवलेस तू? आता अक्षयचा खूपच पश्चाताप झालेला आहे. अक्षयला बिलकुल आवडलेले नाही आहे असं रमाने हेअरकट केलेलं, पण हे नाटक असतं हे अजून अक्षयला माहिती नाही आहे. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ऑफिसमध्ये असते अभिबरोबर बोलत. आता रेवा म्हणते की अभि मला तु- तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण तुला खरं वाटेल ना, तू माझ्यावर विश्वास ठेवशील ना? अभि म्हणतो की अगं सांग तरी काय झालंय, विश्वास ठेवणार ना, असं कसं बोलतेस रेवा? मग आता रेवा तिच्या बॉयफ्रेंडबद्दल अभिला सांगायला जाते. तितक्यातच अचानक रेवाच्या बॉयफ्रेंडची एंट्री होते आणि विषय अर्धवट राहतो. तो रेवाचा बॉयफ्रेंड आतमध्ये आल्यावर रेवा खूप घाबरते. आता अभिलाही खूप काळजी वाटत असते की हा कोण आहे आणि इथे काय कशाला आलाय. तर रेवा आता सर्व काही अभिला सांगणार आहे. आता रमा पुन्हा तिचा आधीचा लुक घेऊन अक्षय समोर येते आणि अक्षय खूप खुश होतो आणि म्हणतो की रमा हे सर्व नाटक होतं ना, तुझे लांब केस मी किती मिस करत होतो माहिती आहे, असं काय करू नकोस रमा, वा काय छान दिसतेस तू, तुझ्या लांब केसांमधलं सौंदर्य काही वेगळंच आहे रमा. आणि अक्षय पुन्हा खुश होतो. मग रमा म्हणते की हे नाटक होतं, मी असं करेल का? आणि मग आता अक्षय रमाला जवळ घेतो. ते दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये येतात आणि अक्षय पुन्हा एकदा रमावर प्रेम करायला लागतो. तर प्रेक्षकांना असा जबरदस्त आलेला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.